खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ रविवार.
भाजी.
शुभ रविवार ताई दादांनो, शुभ रविवार. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, आता आपण दत्त मंदिराचे दर्शन घेणार आहोत. चला ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. आता आपण श्री दत्त मंदिरात जाणार आहोत. आपण दत्त मंदिरात दत्त दर्शन घेणार आहोत. हे पहा, दत्त मंदिर आहे. हे रात्री पाऊस पडलेला आहे, भरपूर असा पाऊस पडलेला आहे रात्री मित्रांनो. पहा, पाऊस पडलेला आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आपण मंदिर प्रवेश करत आहोत ताई दादांनो मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. पहा, मंदिरात सुद्धा पाणी आलेले आहे. हे पहा, रात्रीच्या पावसाचे कारण मंदिराचे काम चालू आहे. ताई दादांनो मित्रांनो, हे पहा, मंदिरात पाणी आलेले आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांनी दत्त मंदिराचे दर्शन घ्या, श्री दत्तात्रेयांचे दर्शन घ्या. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि मित्रांनो दादांनो, खूप खूप धन्यवाद.
हे पहा, सर्व मंदिरात पाणी आलेले आहे. ताई दादांना मित्रांनो, हे पहा, मंदिर परिसर पूर्ण हे झालेला आहे, खराब झालेला आहे. हे पहा, मंदिराचे बांधकाम रंग कलर चालू आहे. पहा मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आपण दत्तांचे दर्शन घेतलेले आहे, परत एकदा घेऊया मित्रांनो. तुम्ही सी सी वरती जास्त लोक आहेत, परत एकदा आपण दर्शन घेऊया दत्तात्रयांचे. यांच्या पादुका आहेत. गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय. राजू दादा दत्ताचे दर्शन घ्या. राजू दादा दत्तात्रयांचे दर्शन घ्या. राजू दादा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. राजू दादा दर्शन घ्या, दत्ता दत्तात्रयांचे दर्शन घ्या. राजू दादा, राजू दादा दत्तात्रयांचे दर्शन घ्या. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ताई दादा मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा दत्तात्रयांचे दर्शन घ्या. संदीप दादा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा, श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रयांचे दर्शन घ्या दादा, दत्तात्रयांचे दर्शन घ्या. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. रात्री पाऊस पडलेला आहे, त्यामुळे जास्त मंदिरात हे झालेलं आहे. संदीप दादा, चहा नाश्ता झालेला आहे माझा. मी आता ड्युटीवरती निघाले आहे. जाता जाता म्हटलं दत्त दर्शन करून जावं, सर्वांना दत्त दर्शन द्यावं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. संदीप दादा, जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा. खूप खूप धन्यवाद संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार प्रताप दादा, लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. शुभ सकाळ संदीप दादा, तुम्हाला पण शुभ सकाळ संदीप दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. चहा नाश्ता झाला का म्हणत आहे संदीप दादा. हो संदीप दादा, माझा चहा नाश्ता झाला, तुमचा झाला का संदीप दादा? संदीप दादा म्हणत आहेत राजू दादा नमस्कार, शुभ सकाळ तुम्हाला पण संदीप दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा दत्त मंदिर परिसर आहे मित्रांनो, हा दत्त मंदिर परिसर आहे. इथून आता आपण दत्त मंदिराचे दर्शन घेतलेले आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला माझा पण चहा म्हणत आहे संदीप दादा, खूप खूप धन्यवाद संदीप दादा. आहे एन एच फोर हायवे ताई दादांनो मित्रांनो, हा एन एच फोर हायवे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. धन्यवाद ताई दादांनो, धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो. सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. सीसी वाल्यांना सुद्धा धन्यवाद. सीसी वाल्यांचे पण धन्यवाद, त्यांना पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा आहे नजीकचा पेट्रोल पंप, पार्किंग सह पेट्रोल पंप आहे दादांनो इथं. ताई दादांनो, हा पार्किंग सह पेट्रोल पंप आहे. भारत पेट्रोल पंप आहे हा, पार्किंग सह आहे. संदीप दादा खूप खूप धन्यवाद. संदीप दादा खूप खूप धन्यवाद. ताई खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. प्रशांत दादा जय हिंद, जय हिंद प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद प्रशांत दादा. खूप दिवसांनी प्रशांत दादा आलात, खूप दिवसांनी आलात, खूप खूप धन्यवाद दादा. आज सुट्टी नाही का प्रशांत दादा? मला उद्या सुट्टी असते, आज नाही उद्या सुट्टी असते, मला उद्या सुट्टी असते प्रशांत दादा.
आज नाही, उद्या सुट्टी असते. मी आत्ता कामावर चाललो आहे. प्रशांत दादा, प्रशांत दादा म्हणत आहेत, संदीप दादा नमस्कार. प्रशांत दादा शुभ सकाळ, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. प्रशांत दादा चहा नाश्ता झाला का? प्रशांत दादा, प्रशांत दादा चहा नाश्ता झाला का तुमचा? संदीप दादा, प्रशांत दादा म्हणत आहेत ओके दादा. प्रशांत दादा चहा नाश्ता झाला का तुमचा? प्रशांत दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. नाही झाला, उठलो आहेत आता दादा. हो का, चालेल चालेल ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. आता उठलो म्हणत आहेत दादा, ओके. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ सर्वांना ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. बंद करतो आता दादांनो, ताई दादांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.